श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. छंद नाही स्वामींचा तो देह काय कामाचा, छंद नाही स्वामींचा तो देह काय कामाचा, स्वामी चरणाची धरावी कास, देहातीत प्रपंचात न व्हावे उदास. स्वामी चरणाची धरावी कास, देहातीत प्रपंचात न व्हावे उदास. ज्यांचे मन स्वामी चरणी गुंतले त्यांचे कल्याण स्वामींनी केले. ज्यांचे मन स्वामी चरणी गुंतले त्यांचे कल्याण स्वामींनी केले. स्वामी भक्तो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. स्वामी संदेश ऐकून घेण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या आयुष्यातले दहा मिनिटं द्यायचे असतात, परंतु हे नऊ ते दहा मिनिटं तुमचं आयुष्य बदलण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. कारण स्वामी संदेश म्हणजे फक्त ऐकून घेण्याची गोष्ट नाही, तर जीवनामध्ये उतरल्यानंतर स्वामींना ओळखण्याची शक्ती ह्या स्वामी संदेशामध्ये असते. स्वामी संदेशामुळे आपल्याला स्वामी कळतात, आपण स्वामीपर्यंत जाऊन पोहोचतो, स्वामींचे होऊन जातो. गुरुवार गुरुवार निमित्ताचा हा स्वामी संदेश आहे. आपण आवर्जून ऐकावा ही मी कळकळीने विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. गुरुवार निमित्त तुमचा हा दिवस आनंदात जावो, तो तसंच पुढे येणारे प्रत्येक क्षण आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि स्वामी आपल्या भक्तांना आज सांगत आहे की अरे, तुझ्या समोर असलेली असलेली ही महान शक्ती आहे, तुझ्या तुझ्या समोर असलेली ही महान शक्ती शून्य आहे. म्हणूनच आमच्या आमच्यातल्या ह्या दिव्य शक्तीला ओळख आणि एकदा स्पर्श करून बघ. आमचं नाम तुझ्या ओठांवर आणून बघ, मग दिव्य शक्ती तुझ्या तुझ्यात विलीन होईल. तुला विश्वास ठेवायचा तर आमच्यावर ठेव, कारण हे जग विश्वासाच्या लायकीचं नाही. जितक्या लवकर तू या जगावर विश्वास ठेवशील तितक्याच लवकर तुला विश्वासघाताला सामोरं जावं लागेल. म्हणून तुला सांगतोय, तुला विश्वास ठेवायचा तर तुझ्या या स्वामी माऊलीवर ठेव, कारण आम्ही आमच्या भक्तांच्या कधीच विश्वासघात कर होऊन देत नाही. म्हणून तू फक्त विश्वास जागव मनात, मग तुझी परिस्थिती बदलू लागेल एका क्षणात. पडू नको या जगाच्या मोहमाळ्यात, हे जग हे नेहमीच पाडेल तुला भर भ्रमात. म्हणून सांगतोय, तू फक्त आमच्या प्रतीचा विश्वास जागव मनात. अरे वचन हे तुझ्या गाठीशी, भिवू नकोस, मी तुझ्या सदैव तुझ्या पाठ सदैव तुझ्या पाठीशी आहे. वचन हे तुझ्या गाठीशी, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी. तू ज जर ठरवलंस सगळं काही शक्य आहे तुझ्यासाठी. स्वतःला कधीही कमी ठरवू नकोस, कारण तुला जे जमेल कोणाला जमेल असं नाही ना, आणि तुला नाही जमलं ना तरीही ते कशा पद्धतीने जमवून आणायचं हे आम्ही बघू. तू फक्त विश्वास ठेव तुझ्यावर आणि आमच्यावर. जे तू करायचं ठरवलं आहे त्यावर तू मेहनत घे, प्रामाणिकपणे प्रयत्न कर. तू कसलाच विचार तू करू नकोस, कारण प्रयत्न करणं तुझं काम आहे आणि त्याच्या तुझ्या प्रयत्नांना न्याय देणं हे माझं काम आहे. आम्ही आमच्या भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतच असतो, पण आमच्या भक्तांनी देखील आमच्याशी इतकं प्रामाणिक राहणं गरजेचं असतं ना. बघ, भाकरी कशी दोनही बाजूनी भाजली भाजली की छान लागते ना, त्याचप्रमाणे जीवनात ही नाती दोनही बाजूनी निभावी लागतात, तरच ती चांगली राहतात. बघ, तू भक्त आहे आणि मी तुझा गुरु आहे. आपल्या ह्या गुरु आणि भक्ताचं नातं जर परिपक्व करायचं असेल, दोघांनाही प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. म्हणून तुला सांगतोय, आज जे तुझ्या मनात आहे उद्या तुझ्या नशिबातही असणार आहे. फक्त तू आमच्या आमचा ध्यास घे. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा तू सोडली होती, तुझं तेही स्वप्न लवकरच साकार होईल. तू फक्त प्रयत्न करत राहा. अरे तू आमच्याकडे बघतो, पण तुझ्या मनात मात्र श्रद्धा नसते. तुझ्या डोळ्यात मला विश् अविश्वास दिसतो. थोड्याशा संकटांनी तू अगदी कोळ कोळमळून जातो आणि अपयशी झाल्यानंतर डगमगू लागतो. अरे तुझे तुझे पाय कितीही डगमगले, आम्ही ते घट्ट रोखून ठेवलेले, तुला कधी खाली पडू देणार नाही. रे बाळा, आमच्यावर ठेवलेला हा जो विश्वास आहे ना, तो कधीच वाया जात नाही. आमची केलेली सेवा ती देखील कधीच वाया जात नाही. तुझ्या मनात शंका आणू नको, तुझी इच्छा पूर्ण होणारच आहे. फक्त विश्वासा विश्वासाची गरज आहे आणि तुझी चिंता आमच्यावर निःशंक सोपव. तू फक्त तुझं चांगलं कर्म करत राहा, म्हणजे तुझ्या चांगल्या कर्माचं फळ तुला चांगलंच मिळणारच आहे. जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला आपली ताकद बनवतो तोच माणूस कधीच कमी पडत नाही. तुझं दुःख सगळ्यांपाशी मांडण्यापेक्षा तू फक्त आमच्याकडे तू ज जगासमोर तुझं दुःख मांडलं तर जगाला त्याची किंमत राहणार नाही. अरे तुझ्या दुःखाचे कदर करणारे अगदी बोटावर मोजण्याइतकेच आणि म्हणूनच तुला सांगतोय, अशा लोकांपाशी तुझे अश्रू गाळणं गाळण्यापेक्षा तू आमच्यासमोर ये. आमच्यासमोर तुझं मन तुझं मन मोकळं कर, कारण आणि मा तुझा प्रत्येक शब्द, प्रत्येक अक्षर अगदी मन लावून ऐकत असतो. कारण तुला जर हे जीवन आम्ही दिलं आहे तर तुला सांभाळणारे देखील आम्हीच आहे. जगाकडे बघण्यापेक्षा आमच्याकडे एकदा विश्वासाने बघ. अरे, जीवनात सुख आणि दुःख यात जास्त अंतर नसतं. तुझ्या मनातला मनाला भावत याला सुख म्हण सुख म्हणतात आणि जे सत्य तुझं मन स्वीकारत नाही त्याला दुःख म्हणतात. सुख आणि दुःख बाहेर शोधण्यापेक्षा तुझ्या मनात शोध. तू ठरवलं तर सुखी, नाही तर कायमचा दुःखी. ऐकावं एवढं दुःख कोणाचंच दुःख नसतं. आणि कधी जरी आपल्याकडून चुका होतात तर म्हणून म्हणून निर्णय घ्यायचाच नाही असं नाही. निर्णय हा घ्यायचाच घ्यायलाच लागतो. भलेही तो चुकला तर त्यातून अनुभव मिळेल आणि तो बरोबर ठरला तर आपल्या आयुष्याचं सोनं होईल. म्हणून एकाची कोणती तरी निवड करायची आहे आणि सोबत स्वामींचे नाम घ्यायचं आहे. मग चुकी चुकलेला निर्णय देखील बरोबर कसा घडवायचा स्वामी बघून घेतील. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असे असेच नवनवीन स्वामी संदेश ऐका ऐकण्यासाठी तुम्हाला आवड आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.